मित्रांनो, नवीन ब्लॉग बनवतोय बघा संध्याकाळच्या टायमाला. एक
स्टॉप केलेला माझ्या लक्षातच नाही व्हिडिओ, सॉरी बरं का मित्रांनो. टॉपचं बघा चिकन आहे, काय का दिसतंय एवढा काय खास नाही झाला. म्हणलं उशीर लय होईल. किती वाजले ते? नऊ वाजले ते, म्हणजे दहा अकरा वाजते ते. आताशी भात शिजायला टाकला असता, भात बीत रेडी झाला. चार चपात्या खायच्या, नॉर्मल भात खायचा, उद्या सकाळ खायचा भात. तर मित्रांनो या जेवायला सर्वजण. तर महत्त्वाचा विषय सांगायचा राहिला तर आपण तिकडून एमटी आलोय आपल्या वाघोलीवरनं. मला आठ दिवस मेसेज येत होता त्यांचं, मी काय रिप्लाय दिला नाही त्यांना. सेटला पाठव, सेट म्हणला अहो डिलिव्हरीचा नंबर आहे. तर आलो भरायला डिलिव्हरीला. तर मला तो डिलिव्हरी ट्रान्सपोर्टवाला म्हणला काय त्या रोडचं नाव, हां आळंदी मार्गे ये. हात जोडून विनंती आहे सगळ्यासनी, कोणी सुद्धा आळंदी मार्गे येऊ नका. एवढा भंगार क्वालिटी रोड आहे ना, आमच्या गावचा रोड देखील त्याच्यापेक्षा चांगला आहे. एवढा भंगार रोड आहे. तुम्हाला सांगतो तो रोड चांगला किती आहे, पाचच किलोमीटर रोड चांगला सुरुवातीचा, बाकी सगळा भंगार क्वालिटी रोड आहे. टायराची वाट लागून जाणार लोड गाडी जर आणली तर. सरळ शिक्रापूर मार्गे येत जावं मित्रांनो, एक नंबर रूट आहे शिक्रापूर मार्गे.
तर जाताना मी असंच जाणार आहे इकडून पिंपरी चिंचवड मार्गे. मधनं स्पीड ब्रेकरला तर गाडी ॲव्हरेज देत नाही, काय गरज आहे घालायची मधून, इकडून जायचं. वाढेल दहा किलोमीटर, ह्याच्या पलीकडे काय होतं नाही वाढत वाटतं इकडून गेलं, इकडून उलटी रनिंग वाढतंय. तर उद्या दसरा आहे, गांधी जयंती आहे, म्हातारे कामगारांना सुट्टी असते. उद्या खाली होतंय का नाही कोणाला ठाऊक, जाऊ तरी पण आपण. तर मित्रांनो बघत राहा आपला ब्लॉग. संध्याकाळ किती वाजता सुटती, पेपर मिळाल्यावर तो थोडासा भाग टाकतो, संपवतो. जर अजून कोणी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना मित्रांनो, सबस्क्राईब करा, ड्रायव्हरला साथ द्या.